सो गायस, बघा इथे दोघांची चालू आहे भांडणं आणि देखते भाभी जीतती है की ननद जीतती है. चलो करो झगड़ा, डुबाओ एक दूसरे को, डुबाओ डुबाओ, पाड खाली, पूजेला पाड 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 ना खाली कपडे, पाय घेत, पाय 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 पाय. अगं तिने असं केलं डुबशील खाली. हाय गायज, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळे? सगळे मजेत असणार, कारण आम्ही पण मजेत आहे. काय का भारी वाटतं ना, पाठी आहे स्विमिंग पूल, Riyanshi बसली, फॅमिली सगळे आतमध्ये आणि आम्ही खूप एन्जॉय केला काल. तर आज आम्ही जे जे करणार ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. आणि हॉटेल तरी एक नंबर आहे गायज. मी खरं मोस्टली तुम्ही या हॉटेलला तुम्ही व्हिजिट करा, 100% मला मजा येईल. गेम एवढे भारी भारी नाही तर तुम्ही बोर होणारच नाही. छोटेपासून तर मोठेपर्यंत सगळ्यांना गेम एकदम मस्त आहे. त्या काल दाखवले असं कालच्या ब्लॉगमध्ये, आज पण ट्राय करू की परत दाखवायचा प्रयत्न करू. आज पण आम्ही या हॉटेलला आहे, म्हणजे आम्ही खूप लेट चेकआउट करणार आहे, कारण आम्ही तसं सांगितलं होतं त्यांना बुकिंगच्या टायमाला. सो गायज, आता आपण जाऊ आतमध्ये, आपण बोलू Riyanshi सोबत. मी स्विमिंग पूलला पण जायचं होतं, पण आता जोरात पाऊस पडतोय, तर सकाळी स्विमिंग पूलला आपल्याला सवय नसते ना, त्याच्यामुळे मी काल कारण 2-3 तास स्विमिंग पूलमध्येच होतो. खूप एन्जॉय केलं. तर आम्ही बीचवरती गेलो, तुम्ही जसं बघितलंच ते. चला आता आपण ब्लॉगची ओपनिंग मी देतो, कारण मला आज खूप बरं वाटतं आणि भारी वाटतं एकदम. चला गायस. गोलूजी, good morning.
Good morning. Daddy काय बोलतोय?
Good morning.
Good morning बाबू.
आमच्या बाबूने केलं तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग केलं Babu.
Good morning, have a nice day all my YouTube family.
अले माझ्या.
बोलो बोलो बेटा ऐसे.
चला गायस, मी चाललो आता फ्रेश व्हायला, आंघोळ करतो मी. दीदी पण उठली आता, मम्मी पण झोपली आहे थोडीशी. आता बघू आता काय चालतं पुढचं. ठीक आहे.
पप्पा कुठे गेले?
पप्पा कुठे गेले?
पप्पा गेले ना नाश्ता करायला खाली.
पप्पा नाश्ता करायला गेले खाली, आम्ही नाही गेलो अजून.
आम्ही जाऊ आता सगळेजण फ्रेश.
बाबू चला नाश्ता करायला येतो तू? बाबू बोल ना, नाश्ता करायला येतो का तू? अ चतुषा, ए गोलूजी गोलूजी कहाँ गए थे? गोलूजी गए थे मम्मी को मिलने. गोलूजी आई है अलीबाग घूमने. गोलूजी है हमारी सबसे अच्छी. गोलूजी हसती है सब देखते हैं. ये गाना बन. सो गायज, आलेला आहे आपला नाश्ता. आता दीदी खाते चाय, आपले भाऊजी बसले इथं मस्त. आणि पप्पाचा फेवरेट, पप्पा काय आहे खायला आज?
सुकट और चावल का रोटी.
पप्पा हिंदी बोलतोय. चला सुकट भाकरी खाते पप्पा. दीदी कसे?
सुपर छान दिसते पण. तर काय तुम्ही बघू शकता, इथं मी बाबूला आणून आहे ना आतमध्ये ठेवलंय सासूबाईंसोबत, कारण की बाबू ना तिथं रडत होती खूप जास्त. तर सो पहिला आम्ही बाबूला आणून ठेवलं गाडीमध्ये. इथं सासूबाई आहेत आतमध्ये आणि यांनी सगळं सेटअप त्यांना करून दिलं, AC वगैरे ऑन करून. आणि आता आम्ही इथून जाऊ.
चला, पाऊस तर पडतोय आज. आहे थोडं थोडं सर्व काय, रायडिंग बिडिंग पण आहे, पण दुकानं काय काय बंदच आहेत, बरीचशी बंद आहेत, काय काय चालू आहे तर बघू आपण. आणि पावसाचं वातावरण आहे, खूप भारी वाटतं, जाम मस्त.
हे दोघं मोठं मोठं ये तू बुटकू ना. चला, त्या पूजा ते करणार स्कुबा डायव्हिंग इथं. काय आलं? सो गायस, बघा इथे दोघांची चालू आहे भांडणं आणि देखते भाभी जीतती है कि ननद जीतती है. चलो करो झगड़ा, डुबाओ एक दूसरे को, डुबाओ डुबाओ, पाड खाली पूजा पाड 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 ना कपडे, पाय कर पाय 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 पाय. अगं तिने असं केलं डुबशील खाली. बदक गाडी वल्ली गेली तर बघ. हे गोलू बघ, मोठं घाण पाणी आलं. शी. गोलू, मोठी लाट आली. गोलू, गोलू. चला जावा, चला आपल्या स्विमिंग पूल मध्ये मजा येईल. काय वाढलं ना पाणी फास्ट आहे तर मध्ये मध्ये पोर असेच जातात ना. तिथे गेलं स्लो असतं, त्यानंतर फास्ट होतं ना एकदम. सो गाईज, बीचवर आलो तर यांच्याकडे परत गेले स्विमिंग पूलमध्ये. पप्पा पण आले आणि नेहमीप्रमाणे <laughs> पप्पा बोलतात जेवण सांगितलं की नाही आलं. पूजा दीदी इकडे. गोलू, बॉल फेक, इथपर्यंत आला पाहिजे. <laughs> चला याच मी पण जातो डुबकी मारायला. काय सगळ्यांना जाम भूक लागली होती म्हणून मला ब्लॉग बी काढू दिला. मग नंतर ब्लॉग ठेवू होता साईडला, म्हणलं त्याला खाऊ दे. तर यांची मागणी व्हेज थाली, मम्मीसुद्धा व्हेज थाली. दीदीने डाल खिचडी संपवली पण लगेच यायच्या आधी. आणि तो भात आहे, हा पुलाव ना.
व्हेज बिर्याणी.
आणि दीदीने खाल्ला चायनीज. पप्पा अजून भाऊजी येतात, ते वरतीच येते, तोपर्यंत आता मी खातोय. चला, बाबू आमचा शांत आहे, शांत आहे, शांत आहे. हा.
चला खेळा आता गेम. खेळता का? येते ना खेळायला? तू जाम खेळलाय गेम, माहिती आहे मला. समोर घे ना संजयला. ते वरून बघतात का? ते कसं खेळतात, काय करतात, सगळं बघतात. नाही, बऱ्याच दिवसांनी घेतलं ना हातात.
जाणार होता, जाणार होता.
सो गायज, आता आम्ही चाललोय घरी. सगळे गेले खाली, बाबूला झोपायचं म्हणून Riyanshi थांबले. Riyanshi आणि मी माहिती नाही, बाबूला एकदा झोपवला, रडत रडत काढत नाही दिला आम्ही बाहेर कधी. चला करतो लाईट फॅन बंद.
चला बाबा.
बाय बाय. खूप भारी वाटलं होता. चाललो, अलविदा हॉटेल को.
कुठे राहिलं नाही ना?
चल,
हॉटेल नाही जाम.
बाकीचे सगळे बसले खाली. बाबू बी झोपला आमचा. माझा बाबू मस्त आहे, आराम करतो आरामशीर. चाललो आता.
तुम्ही या साईडला येता का?
का? चालेल, ठीक आहे, चल आरामशीर. आरामशीर.
झोप यायला लागली जाम.
चल मम्मी, मम्मी. 2 मिनिटात गाडीत बसून आठवा काय राहिलंय का नाही. त्या बॉटलमध्ये गाडीत आहे ना पाणी. चला.
गाईज, हे आता ड्राईव्ह करतात आणि बघा, तुम्ही बघू शकता, माझे बाबू पण झोपले पाठीमागं आणि तुम्ही बघू शकता किती पाऊस आहे आणि एवढ्या पावसात ते ड्राईव्ह करतात. हे बघा, जाम पाऊस आहे.
तुला पण शिकवणार नंतर आता.
हो का? जाम जाम पाऊस आहे, खूप जोरात आहे, काही दिसत पण नाही किती फास्ट चालले बघा हे. हे बघा, आणि या साईडला त्यांच्या शेतात पण ना पाणी भरलेलं आहे. मजा येते तुम्हाला गाडी चालवायला पावसामध्ये?
हो.
हा.
तो काय, आम्ही थांबलो इथं पेनला ना गोलू.
पप्पाला चट लागला आता माझी आणि आपली पालखी चालली.
झाली पालखीला. चला, Riyanshi पालखी चालली इकडून. तर Riyanshi आता बोलली की आता आता मच्छी घेते ना इकडे. कोलबी खात नाही ना तू? तू नाही खाणार ना? दुसरी घे मग.
कसं वाटा? हा, कसं वाटा?
200ला.
काय हा उसा 200?
काय कोलबी?
मी बघली कोलबी. किती जास्त मोठी होती ना?
दुसरी बघा मच्छी. तू खाणार नाही नाही.
हा नाही, मम्मी खाते ना कोलबी.
सो गायज, आम्ही थांबलो इथे आता. एवढं आपण खाल्लं तरी थांबले, याला भूक लागली परत.
भूक नाही लागली.
मग बोलते बारिश गिर रही है, चाय भी पिऊ.
आता चाय प्यायचं, कारण की तुम्ही बघू पाऊस किती पडतोय, मग चहाची तलप येते ना, म्हणून आता पप्पा खायला मिसळ. खाणार तर हाय.
चला, साई साराला थांबलो आम्ही.
या तुम्ही पण. ये ये. अरे चला. ये ये इथं. इथं कुठं लागून
इथं पण बसू शकतो ना? तर गाडीचे वायपर बंद करून येतो. गाडीचे वायपर बंद करून या. गाडीचा वायपर चालू. सगळा पाऊस पडला ना, ते खराब होऊन गेला. पाऊस गेल्यावर. चला चला, आगाच बाबू आहे गाडीत आमचा. पकड छत्री.
मम्मीला चहा आणि बिस्किट द्यायला लागलं.
सो गाईज, आता रियांशी खाते मसाला डोसा. चला, भाऊजींचं पोट भरलं म्हणजे आत्ताच खाल्लं एवढ्या यांना कशी भूक लागली काय? दीदीचं बघून रियांशीला भूक. रियांशी खाणार होती, रियांशी बोलली मी अर्धा अर्धा खाऊ आपण.
अगं खायचं एवढं खाणार.
खायचं तर खाऊ शकतो तुम्ही, दुसरा मागवतो तुम्हाला. नको का? ठीक आहे, चला. सो गायज, आम्ही आलो घरी. इथे बापूची झाली तयारी, कारण ब्लॉग नाही घेतला कारण जाम थकलो आम्ही गाडी चालून चालून. हा, आम्ही झोपलेलो होतो चांगल्याशी ना गोलू. हा, गोलूने घातले आमचे नवीन कपडे. ओ, जाम कपडे तुझ्याकडं. आणि बघा पप्पा आले. मग आता सामान ठेवलं इथं, इथंच ठेवलं आम्ही. आणि एवढं पसारा नसतो आमच्याकडे, आम्हाला पावसाचे कपडे सुकायला जागा नसतो, बाकी काय नाही. आणि आम्ही खरं खरं सांगतो जे आहे ते. आणि कशी रियांशी पण आता बाबूमध्ये गुंतलेली असते, मग टाईम भेटत नाही तिला. आणि आमच्या चालू पाण्याचा प्रॉब्लेम. आणि दीदीचा तो नवीन पार्लर तुम्हाला माहिती आहे, तिथे बिझी असते ती. आणि तिला टेन्शन आलं की आज हिचे काय क्लायंट लवकर पोहून कोण गेलं पोहून स्टाफ ना लवकर गेलं, मग ती पण येत नव्हती. पप्पाला पण भूक लागली, जेवण बनवलं नाही अजून. रियांशी काय आम्ही खाल्लं तसं, पण काहीतरी बनव थोडंसं.
बोलले ना तुम्ही नाही खायचंय.
वेजीस दे. वेजीस काहीतरी ते. ठीक आहे, आज बघू आता काय देते रियाची, नक्की दाखव. तो पण मम्मीला बोला टेन्शन घेऊ नको, आपण थोडं पिक्चर बघू आरामशीर. पाणी काय येईल, येणार असं तर थांबतो का कधी. चला.